नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की आता जानकीने ऐश्वर्याला हाकलून दिलेलं असतं. ऐश्वर्या ही आपल्या माहेरी येते आणि तिची आई ऐश्वर्याला बघते आणि आई बोलते की ऐश्वर्या तू इथे? तेव्हा ऐश्वर्या काहीच बोलायला तयार नसते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जानकी जी आहे ती आपल्या ऋषीला सांगते की ती ऐश्वर्या अशी तशी गप्प बसणार नाही आहे, कारण आपण तर तिला इथून हाकलून दिलं, परंतु ती काहीतरी कांड केल्याशिवाय आता गप्प बसणार नाही, असं पण ही जानकी जी आहे ती आपल्या ह्या ऋषीला सांगत असते. दुसरीकडे ऐश्वर्या ही एका व्यक्तीला भेटायला जाते आणि बोलते की आता जर ही रणदिवेंची प्रॉपर्टी मला जर माझ्या ताब्यात घ्यायची असेल तर मला तुमची गरज आहे, असंही ऐश्वर्या त्या व्यक्तीशी बोलत असते. दुसरीकडे पोलीस इन्स्पेक्टर रणदिवेंच्या घरी येतात आणि ह्या आपल्या रणदिवेंच्या कुटुंबात आल्यानंतर आपल्या ह्या ऋषीला सांगतात की तुमची केस जी आहे ती थोडीशी पुढे ढकलण्यात आलेली आहे. तेव्हा सर्वजण समोर असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मना.